maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकणमध्ये वाहतूक पोलिसांची धडक कारवाई, पूर्वसूचना न देता दुचाकी उचलल्यानं नागरिकांमध्ये नाराजी. चाकण औद्योगिक परिसरात वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. त्यातच वाहतूक पोलिसांनी अलीकडे सुरू केलेल्या धडक कारवाईमुळे दुचाकीधारकांची मोठी गैरसोय होत असल्याची तक्रार नागरिकांकडून होतीये. नियमभंग करणाऱ्या वाहनांवर कारवाई करणं आवश्यक असलं तरी पोलिसांकडून पूर्वसूचना न देता दुचाकी उचलण्याची पद्धत नागरिकांना चांगलीच त्रासदायक ठरते. वाहन चुकीच्या पद्धतीनं उभं केलं असल्यास किंवा वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यास गाडी उचलण्याचा पोलिसांना कायदेशीर अधिकार आहे. मात्र गाडी उचलताना संबंधित वाहन मालकाला कळवणं व त्याला पावती देणं बंधनकारक आहे. प्रत्यक्षात मात्र अनेक ठिकाणी वाहनधारकांना न कळवता गाड्या थेट टोईंग व्हॅनमध्ये टाकल्या जात असल्याचं चित्र आहे. या कारवाईमुळे सामान्य नागरिक, कामगार व औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होती आहे. चाकण परिसरात योग्य पार्किंगची सोय उपलब्ध नसल्यानं वाहनधारक गाड्या रस्त्यालगत उभा करतात. अशा परिस्थितीत दंडात्मक कारवाईपेक्षा प्रशासनानं पर्यायी उपाययोजना करणं गरजेचं असल्याची मागणी स्थानिक नागरिक व कामगार संघटनांकडून केली जाते. News fifteen मराठीसाठी प्रतिनिधी विश्वनाथ केसवड, चाकण, पुणे.